भोगावती सहकारी साखर कारखान्याशी संलग्न असणाऱ्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी चुरशीनं 77% मतदान झालं. कोणताही गोंधळ वादावादी न होता शांततेत मतदान झालं. या निवडणुकीत दोन्ही पॅनेलच्या उमेदवार आणि नेते मंडळींनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. त्यामुळे भोगावती कारखान्याच्या सभासदांचा कौल कुणाला मिळणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. सोमवारी भोगावती कारखान्याच्या प्रधान कार्यालय हॉलमध्ये 16 टेबलांवर 50 कर्मचाऱ्यांच्या मदतीनं मतमोजणी होणार आहे.
भोगावती सहकारी साखर कारखान्याशी संलग्न असणाऱ्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीत आज मतदान प्रक्रिया पार पडली. राजर्षी शाहू शिक्षण सेवा पॅनेल आणि स्वर्गीय दादासाहेब पाटील शिवशाहू आघाडी या दोन पॅनेलच्या 26 उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीमध्ये बंद झालं. आज सकाळी दादासाहेब पाटील शिवशाहू पॅनेल आणि राजर्षी शाहू शिक्षण सेवा पॅनेलच्या उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावला. शिवशाहू पॅनेलचे नेते हंबीरराव पाटील यांनी हळदी इथं, तर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील यांनी घोटवडे इथं, तसंच प्राध्यापक जालंधर पाटील यांनी राशिवडेमध्ये आणि शिवसेनेचे अजित पाटील, जनार्दन पाटील यांनी परिते इथं मतदानाचा हक्क बजावला. त्याचप्रमाणे सत्ताधारी गटातील कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, सदाशिवराव चरापले, उपाध्यक्ष राजाराम कवडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, शेतकरी कामगार पक्षाचे संपतराव पवार पाटील यांनी आपापल्या परिसरातील गट ऑफिस केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. मतदारांची मतदान करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईंबर आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील, उदय मोरे यांनी पाहणी केली. दुपारी 2 वाजेपर्यंत 55% मतदान प्रक्रिया पूर्ण झाली होती. काही ठिकाणी वयोवृद्ध, अपंग मतदारांना नातेवाईकांनी मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. या निवडणुकीसाठी कारखान्याच्या उत्पादक 28,959 सभासदांपैकी एकूण 22,387 मतदारांनी मतदान केलं. एकूण 77% मतदान झालं असून भोगावती कारखान्याच्या प्रधान कार्यालय हॉलमध्ये सोमवारी 16 टेबलवर मतमोजणी होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईंबर यांनी दिली.